नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन कथेमध्ये, ज्या कथेचं नाव आहे तो तुझा कटाक्ष आणि या कथेचे लेखक आहे संतोष देशपांडे सर. चला तर मग कथेला सुरुवात करूया. न समजून घ्यायला अगोदर पूर्ण समजावं लागतं. जर कोणी सर्व समजून घेऊन पण जर न समजण्याचा आव आणत असेल तर दोन शक्यता असतात. एक तर ते तुम्हाला जाणवून देत आहेत की त्यांचे प्रेम आहे व त्यामुळे समजून पण ती व्यक्ती वारंवार विचारण्यात आनंद घेते किंवा त्यांना ते समजून घ्यायचेच नाही. तिच्या बाबतीत मात्र हे जरा वेगळंच होतं. तिच्या बाबतीत मात्र हे जरा वेगळंच होतं. तिचं प्रेम होतं का केवळ तो भ्रम होता? कवितेला दिलेल्या प्रतिसादामुळे मी असे समजत होतो. ती अजूनच भरत चालली होती. त्या मंदिरात तो पाणवठा जणू काही माझी तहान भागवायला होता असे भासत होते. प्राशले जे जल तू माझ्या ओंजळीत, प्राशले जे जल तू माझ्या ओंजळीने, परी तृष्णा माझीच रुंद गली. रचीन नवनवीन कवने तुजसाठी, वाटेल की व्हावीस तू माझी सावली. पाणी घेऊन आल्यावर त्या बागेत सर्वजण एकत्रितपणे गाणी गायली. जे जे तिच्या मनात घर निर्माण करेल अशी अनेक गाणी मी गायली. त्यातील एक गोमू संगतीने माझ्या तू येशील का? अनेक इशारे डोळ्यांची बोलणी करत होते. सायंकाळी चौपाटीवर तिच्या आवडीची पाणीपुरी व आलूचाट वर ताव मारला. सुट्टी असल्याने फिरणाऱ्यांची गर्दी होती. विविध प्रकारच्या नवनवीन वस्तू, कपडे विकायला होते. एक साधा गाऊन इतपत तिची आवड तिने सांगितली. लिंबू कलर असलेला गाऊन विकत घेतला. लिंबू कलर असलेला गाऊन विकत घेतला. ती अतिशय खुश झालेली. घरच्यांनी पण अजून काही हवं असल्यास घे, तुला जे आवडतं ते. त्यावर तिने दातांमध्ये दोन बोटं चावत हसून लाजून दिलेला नकार ही जुलमीच होता. ही जुलमीच होता. रात्रीच्या वेळी घराच्या अंगणात सगळेजण आपापल्या आवडीचे घेतलेले कपडे, वस्तू कशा दिसतात हे एकमेकांना विचारत होते. लाजलेला चेहरा तुझा ती गालावरची खळी, लाजलेला चेहरा तुझा ती गालावरची खळी, एक एका बाजूने भासतेस तू वेगळी, तजेला त्या रंगतला झळकला चेहऱ्यावरी, जणू काही पंखाविना उतरली ही परी, मृगनयनी तू कामिनी बसली हो सामोरी, लाडिक चाळे तिरका तो तुझा कटाक्ष.
लाडिक चाळे तिरका तो तुझा कटाक्ष. भोळ्या भाबड्या प्रेमास नजरेची होती साक्ष. भोळ्या भाबड्या प्रेमास नजरेची होती साक्ष. विलक्षण आनंद म्हणजे काय असतो हे फक्त प्रेमात असलेल्यालाच विचारावं. एकटंच वेडमन बोलतं, एकटंच ते गुणगुणतं, मध्येच हसतं, मध्येच बावरतं. लाजतं तसं पाहिलं का? लाजत तसं पाहिलं का कोणी याचं भान नाही ते ठेवत. ज्या ज्या वेळी मी तिला पाहायचो त्या त्या वेळी पुढे काय हा प्रश्न उपस्थित होत होता. ती अजूनच हृदयात घर करत होती. रात्री उशिरापर्यंत आम्ही पत्ते खेळत होतो. प्रत्येक क्षण तिच्यासोबतच घालवावा, तिला पाहतच राहावा. प्रत्येक क्षण तिच्यासोबतच घालवावा, तिला पाहतच राहावा. काहीही झालं तरी तिला आपल्या मनातील भावना व्यक्त केली पाहिजे हे मी ठरवलं. रात्र वेडी जागली. रात्र वेडी जागली तुझ्या प्रेमात तुझ्यासोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणात. रात्र वेडी जागली तुझ्या प्रेमात तुझ्यासोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणात. त्या तुझ्या ओल्या बटा, ओघळणारे केसावरचं पाणी, लाजलेला चेहरा आणि झुकवलेली ती पापणी. प्रत्येक वेळी विचारलेल्या कवितेचा अर्थ, नवनवीन कल्पना, त्यावर तुझा स्पर्श. साठवून ठेवतो या साऱ्या गोड आठवणी. एके दिवशी होशील का या राजाची तू राणी? एके दिवशी होशील का तू या राजाची तू राणी? दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही एका मंदिरात महापूजेला गेलो होतो. पुरोहितांनी सगळी तयारी केली होती. त्यांच्या घरी जाऊन बसलो होतो. थोड्या वेळाने या सगळेजण मंदिरामध्ये पुजारी पुढे गेल्यावर आम्ही मागून. थोड्या वेळाने या सगळेजण मंदिरामध्ये पुजारी पुढे गेल्यावर आम्ही मागून निघालो. पूजेसाठी मी सोवळे नेसले, स्त्रियांना साडी नेसून यायला सांगितले होते. अबोलीचे गजरे पुजारीण बाईने आणून दिले. मी पूजेसाठी माझ्या मामेभावाबरोबर मंदिरात पुढे निघालो. पूजेसाठी फक्त सोवळ्यातील लोकांनाच गाभाऱ्यात प्रवेश होता. मी मामेभाऊ दोघेजण आत गेलो. घरातील सर्व मागेच बसले होते. पूजेनंतर आम्ही तीर्थ घेतले व बागेत मंदिराच्या ओरीत येऊन बसलो. 12 वाजता नैवेद्य दाखवल्यावर जेवण आहे. तोपर्यंत बसावे लागते मंदिरामध्ये. ती समोर आली. ती समोर आली. माळला तू तांबूस कोवळ्या कळीचा गजरा. माळला तू तांबूस कोवळ्या कळीचा गजरा. होती सुरेख नऊवारी ती अन होती सुरेख नऊवारी ती अन आसुसलेल्या होत्या नजरा. लावण्य ते जे पाहिलं खरंच गं हे मन बावरलं. कोणत्याही शब्दाची काय होती इथं बिशाद. कोणत्याही शब्दाची काय होती इथं बिशाद. वर्णनाला जो तो कमीच पडतो. वानवाच होती आज शब्द कोशात.
भाळावरती चंदनी गंध, सुवासिक मंद होता सुगंध. भाळावरती चंदनी गंध, सुवासिक मंद होता सुगंध. करी घेतले होते सुमनांचे ताट, काय वर्णावा तो तिचा थाट. लाजली ती गालातल्या गाली, शोभत होती प्रेमाची तिचवर लाली. अलगद फुल घेई जसा वाऱ्यावर हिंदोळा, एक एक पाऊल तुझं लावते मला लळा. अलगद फुल घेई जसा वाऱ्यावर हिंदोळा, एक एक पाऊल तुझं लावते मला लळा. हात जोडून दोघांनी मिळून एकत्रच प्रार्थना केली. मी काय मागणार हे काय नव्यानं सांगायला नको. घरातील सर्वजण आपापल्या जवळचे आणलेले साहित्य अर्पण करून पुरोहिताच्या घरी जेवायला निघालो. मंदिरातील पूजेनंतर आम्ही एकत्रित येत परत येत होतो. नदीवरून येत असताना वाटेमध्ये एक पूल होता. त्या पुलावरून येताना ती माझ्या शेजारी बसली होती. पाणी तसं जास्त नव्हतं, पण त्या पुलावरील रस्ता थोडासा खडबडीत होता. ज्यावेळेस खड्ड्यातून गाडी जात होती त्यावेळेस ती माझ्या खांद्यावरती हात ठेवत होती. म्हणतात ना, काही गोष्टी या पूर्वनियोजित असतात आणि त्यानुसार घडतात. आज परत एकदा ती माझ्याजवळ बसलेली होती. तो तिचा स्पर्श जणू काही अंगावरती काटा आणत होता. ज्या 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 वेळेस तिचा स्पर्श होत होता त्या त्यावेळेस एक मनामध्ये लहर उमटत होती. तव कोमल स्पर्श जणू वाटे मज, मखमली शाल ती गळ्यात, मोत्यांची चकाकणारी सरहद्दीने भरलेले तुझे भाळ, तो मंद सुवास पुन्हा त्या फुलांचा बिलगुनी बसता. पुन्हा त्या क्षणी. तू भासते मला एक मृगनयनी, हा क्षण वेडा मनाला घालतो भुरळ, ते सौंदर्य भासे मज सोज्वळ. सुवर्णमय प्रकाश मावळतीचा तव चेहऱ्यावर भाळला तो दिनकरही नभीचा तो झुळझुळणारा. कातर वेळीचा वारा त्यावर लहरणारा भटांचा केशसंभार सारा. ते पाहुनी दिपले माझे नयन, ते पाहुनी दिपले माझे नयन. ते पाहुनी दिपले माझे नयन, ते पाहुनी दिपले माझे नयन. साधारण 8, 8:30च्या सुमारास घरी गाडी आली. ज्या वेळेस सकाळपासून झालेला हा सर्व प्रवास दमवणूक करणारा होता. सर्व साहित्य व्यवस्थित घरात ठेवून रात्रीच्या वेळी जेवणास मस्त पिठलं व भाकरी बेत केलेला होता. मी विचारलं, इतका सुंदर चविष्ट पिठलं कोणी केले आहे?
ती थोडी लाजली व होकारार्थी मान डोलावली. घरातील सर्व लोक या आमच्या लाडिक साळ्यांना पाहून न पाहिल्यासारखे करत होते. मामाच्या मुलाचं पण लक्ष चांगलं होतं. तो अधूनमधून टोमणा मारत होता. संध्याकाळी भासलेली ती नजरेतून काही जातच नव्हती. तिच्या सौंदर्याने माझ्यावर पूर्णतः जादूच केली होती. रात्रीच्या जेवणानंतर आम्ही टेरेसवर गप्पा मारत बसलो होतो. अगोदरच खूप दमल्यामुळे डोळ्यात जराशी झोप होती. एक एक जण करून खाली झोपण्यासाठी जात होता. मी मात्र आम्हाला केव्हा एकांत मिळेल याची वाट पाहत होतो. शेवटी मी, मामाचा मुलगा व ती असे तिघेजण राहिलो. त्यावर मी मामाच्या मुलाला इशारा करून खाली जाण्यास सांगितले. एका कागदावर ती will you marry me ही चार अक्षरे लिहिली होती. कसंबसं धाडस करून तिला आज विचारायचंच म्हणून मी तिच्या जवळ गेलो. ती थोडीशी लाजली, परी समजले होते सर्व काही. नजरेने या नजरेला सांगितले होते सर्व काही. आता केवळ शब्दांचा खेळ राहिला होता. बाकी होत्या गोष्टी सांगायच्या हजारो, पण थोडाच वेळ होता बाकी. बाकी होत्या गोष्टी सांगायच्या हजारो, पण थोडाच वेळ होता बाकी. अलगद स्पर्श तिचा अंगास नकळत झाला. जणू काही काही जाणून सर्व म्हणते, कशी का उशीर तू एवढा केला? नजरेचा इशारा तेव्हाच मी होता केला, जेव्हा तू पाणवठ्यावर हात माझा होतास हातात घेतला. दोन बोटात धरलेली ती कागदाची चिठ्ठी दिली तिच्या हातामध्ये अन मारली तिला मिठी. नाजूक स्पर्श तिच्या हाताचा होताच रोमांच उठला. न विसरणारा सुवर्णक्षण आज होता आम्हाला भेटला. दोन अधरावर होती आस, कोणतेही नव्हते शब्द. डोळे होते बोलत, ओठ होते निःशब्द कवेत घेता तिजला मी वाटले स्वप्न आज एकवटले. जणू सुखाचे धुके आज माझ्या अंगणीच दाटले. केसांमधुनी अलगद फिरवला मी हात, रोमांच उठला होता दोन्ही देहात. सावरलो मी कसेबसे माझ्या त्या मनाला. वेळ झाली रे फार, चल ये खाली लवकर.
असा ऐकला मी स्वर हळूहळू. आलो भानावर, झालो होतो खूपच अधीर. असा ऐकला मी स्वर हळूहळू. आलो भानावर, झालो होतो खूपच अधीर. सावरून कसेबसे मनाला उद्या भेटू याच वेळी असा निरोप दिला मी तिला. रात्रभर काय झोपच आली नाही. तिचा स्पर्श मला अजून जाणवत होता. का बरं या मामाच्या पोरांना मला हाक मारली? इतका त्यांचा राग येत होता, पण काय करणार? ज्यावेळी जे घडणार असतं त्यावेळी ते घडते. सकाळी परत पुन्हा लवकर उठायचे होते. तिच्या अभ्यासाचाही काही पुस्तके दुकानातून आणायची होती. तिच्या अभ्यासाची काही पुस्तके दुकानातून आणायची होती. तिची बहीण जरा संशयित नजरेने पाहत होती. तिला जणू काही थोडासा अंदाज आला असावा. त्यामुळे ती पण आमच्यासोबत यायला निघाली. रिक्षेतून आम्ही गावात गेलो. त्या ठिकाणी असणाऱ्या दुकानामध्ये तिच्या अभ्यासाची पुस्तके विकत घेतली. त्यानंतर एका आईस्क्रीम पार्लरमध्ये गेलो. त्यानंतर एका आईस्क्रीम पार्लरमध्ये आम्ही गेलो. तिची मोठी बहीण आईस्क्रीमचा आग्रह धरत होती. खूप दिवस झाले होते आईस्क्रीम खाल्ले नाही असे सारखे घोकत होती. खूप दिवस झाले आईस्क्रीम खाल्ले नाही असे सारखे घोकत होती. मग मी तिचा चेहरा पाहून ओळखले होते की तिला आज काहीही करून आईस्क्रीम खायला द्यावे लागणार. मी ओळखले होते की तिला आज काहीही करून आईस्क्रीम खायला द्यावे लागणार. आम्ही तिघे आईस्क्रीम पार्लरमध्ये गेलो. तिला आवडणारे तिने कसाटा आईस्क्रीम मागवले. मी आमच्या दोघांसाठी आमच्या आवडीने राजा राणी आईस्क्रीम मागवले. यातूनच तिला समजून चुकले होते की आमच्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. ती जरा रागावून माझ्याकडे पाहत होती, पण आईस्क्रीम पुढे हतबल झालेली होती. एक काय, दोन काय, काय खायचे तेवढे आईस्क्रीम तू खा, आनंदाने खा. मी तिच्या खाण्याच्या वृत्तीकडे पाहून म्हणालो. मी तिच्या खाण्याच्या वृत्तीकडे पाहून मनातल्या मनात पुटपुटलो. आईस्क्रीमची पार्टी झाल्यानंतर आम्ही परत आमच्या घराकडे निघालो. आज परत पुन्हा एकदा ती मला भेटायला येणार होती व त्याच ठिकाणी येणार होती ज्या ठिकाणी आम्ही काल भेटलो होतो. त्यामुळे मी अधिकच आनंदी होतो. कधी एकदा जेवण होते आणि कधी एकदा आम्ही वर टेरेसवर भेटायला जातो याची मी वाट पाहत होतो.
वेळ ही जुलमी बडी, वेळ ही जुलमी बडी, का बरे ती जात नाही. टिकटिक करणारा आवाज तो काही केल्या संपत नाही. तीही आतुरलेली वेडी मला, तीही आतुरलेली वेडी मला भेटण्यासाठी कवेत घ्यावे तिला गोंजारावे. अलगद अलगद तिच्या केसांमधून बोटांना फिरवावे. क्षणात चुकवून नजरा गेलो टेरेसवर, तीही आली माझ्या मागे लगेच सरसर. सळसळली वीज जवानीची अंगा, सळसळली वीज जवानीची अंगा, मधुनी दाटले होतं प्रेम अपार. दोघांच्या नयनी दाटले होतं प्रेम अपार, दोघांच्या नयनी दाटले होते प्रेम अपार. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या कविता.